माननीय अजितदादा पवार यांचं दुर्दैवी असं विमान अपघातात निधन झालं. दादा जाण्याने आपल्या मालकीच्या गावातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, भारतात शोककळा पसरली. सर्व न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत आपण का काय ती प्रतिमा आहे का पूर्णपणे आज आपल्यासाठी काळा दिवस उगवला असंही म्हणता येईल. पण आज एक व्यवहारिकपासून एक म्हण चालत आली आहे, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. त्याप्रमाणे दादा सर्वांना आवडले, परंतु ते देवालाही आवडत होते असं म्हणता येईल. आणि दादा आज आपल्यातून निघून गेले. अशा या नेत्याला माझ्याकडे निशब्द आहे, मी शब्द बोलू शकत नाही. दादा जाण्याने हे दुःख खूप मोठं आहे, कारण असा नेता होणे नाही. दादांचं जर कामकाज बघितलं तर खूप मोठं काम होतं. दादा जे बोलले ते वाघासारखी डरकाळी होती. ही डरकाळीचा माणूस पुन्हा होणे नाही आणि ही भर निघणे नाही. असं एवढं बोलून मी दादांना माझ्या वतीने व माझ्या S24 चॅनलच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. यानंतर गावचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी दादांसाठी श्रद्धांजली व्हावं असं मी विनंती करतो.
मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि गावाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
सर्वांना विनंती करतो की मंदिरात 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून दादांना आपल्याला श्रद्धांजली व्हायचं आहे. सर्वांना विनंती करतो 2 मिनिटं उभे राहा.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि गेले 11 अर्थसंकल्प जाहीर करणारे अर्थमंत्री राज्याची हे म्हणजे विमानाचा अपघात झाला गेले, हे महाराष्ट्राला न दुःख पेलवणारे दुःखद घटना आहे. इथं
त्यांना एवढं मोठं दुःख अनावर झालं का निशब्द झाले ते, त्यांच्याकडून शब्द सुद्धा उमटेना. दादा जाण्याने हे दुःख न पेलवणार आहे, त्यांनी आपल्या S24 न्यूजच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्याचप्रमाणे इथले ज्येष्ठ नेते दशरथ खांडेकर यांनी दादांच्या विषयी 2 शब्द सांगावे.
हॅलो.
तर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री अजितदादा पवार हे विमान अपघातातून त्यांचा मृत्यू झाला, ते आपल्यातून निघून गेले. हा आकस्मिक असा मृत्यू झाला, निधन झालं. आणि त्यांनी वेगवेगळ्या स्कीमा राबवल्या. लाडक्या बहिणींना सुद्धा त्यांनी एक ते दीड वर्षापासून चांगली मदत केली. सर्व महाराष्ट्राचा दुःखमय झालेला आहे. सर्वीकडे हळहळ व्यक्त करत आहे आणि महिलांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आलेले आहेत. असे आमचे लाडके नेते होणार नाहीत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा भरभरून मदत करणारे असे आमचे लाडके नेते अजितदादा गेले, त्याबद्दल आम्हा सर्वांना असं खूप दुःख झालेलं आहे. आणि एवढे बोलून मी माझी प्रतिक्रिया संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा गेल्याचं दुःख महाराष्ट्राला आहेच, परंतु आपण बघत आहोत आपल्या S24 चॅनलच्या माध्यमातून का मालखेड्यातील जी जनता आहे अतिशय शोकाकुल वातावरण तयार झालं आहे का बाहेरही खूप मोठी जनसमुदाय आणि या महिलांचं जर बघितलं तर ॲक्च्युली त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू दिसत आहे हे दुःख आपल्याकडून व्यक्त होत नाही. दादांच्या या जाण्याने हा महाराष्ट्र पूर्णपणे हादरून गेला आहे का याच्यातून सावरणं शक्य होणार नाही. परंतु आपण म्हणत आलो का जो आवडे देवाला तोची आवडे सर्वांना, त्या म्हणीप्रमाणे दादा आज आपल्यातून निघून गेले. ज्या ज्या अपडेट येईल त्या आपण S24 चॅनलच्या माध्यमातून कळवत राहू. S24 channel स अमोल नागरे, मालखेडा. आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊ म्हणून ओळख असणारे दिवंगत नेते अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं आहे. 2च मिनिटात आपण मालखेडा गावात आलो आहे आणि इथं मालखेड्यातील ग्रामस्थांचं काय मत पडतं, खूप दुःख इथं व्यक्त केलं जात आहे. 2च मिनिटात इथे मालखेड्याचे ग्रामस्थ आहेत सतीश खांडेकर यांची आपण अजितदादाबद्दल काय भूमिका होती थोडक्यात जाणून घेऊ.
दादांबद्दल बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्राची खूप मोठी हानी झालेली आहे. जुनी म्हणे, लाख जावा लाखाचा पोशिंदा नाही जाऊ. आज लाखाचा पोशिंदा गेला, त्यामुळे महाराष्ट्रावर जी आता सर्वात मोठी जी हानी झाली ती कधीही भरून न निघणारी आहे.
त्याचनंतर दादांनी सांगितलं का दादा जाण्याने हे दुःख भरून न निघणार आहे. त्याचप्रमाणे खूप आहे आणि दादांविषयी बोलण्याची खूप तळमळता आहे.
हसू नका, हसू नका.
तर इथे पुन्हा एक ग्रामस्थ अविनाश पारखे आहे, आपण अविनाश पारखे यांची मुलाखत घेऊ. सांगा काय आहे तुम्हाला दादाबद्दल?
आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं खूप मोठं रत्न उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जाण्यानं आपल्या राज्याला मोठी अशी शोककळा पसरली आहे. आणि दादांचं कर्तव्य जर पाहिलं तर अक्षरशः परखड बोलणं आता हे काळाला मान्य नव्हतं. मृत्यू हा अटळ आहे, कधीतरी जाण्याची माणसाला, परंतु आज दादांच्या जाण्यानं अख्खा महाराष्ट्र हा शोकाकुल दुःखामध्ये पसरला आहे. तसेच आपण आपल्या गावच्या वतीने 2 मिनटं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू.
मालखेड्यातील ग्रामस्थ बघितलं किती तत्पर आहे, कारण दादांबद्दल जे प्रेम होतं, आत्मीयता होती, का त्यांचं म्हणणं आहे का आपण दादांना श्रद्धांजली होऊ. परंतु अजून कोणी जर बोलणारे असेल कार्यकर्ते, आपण त्यांची पुन्हा मुलाखत घेऊ. तिथे ज्येष्ठ नेते खांडेकर, खांडेकर आहे, दादांबद्दल काय मत पडतं, दादांविषयी दोन शब्द सांगा. आणि दादांविषयी सांगा तुम्हाला काय वाटतं?
काय चांगले होते. परंतु आता निघून गेल्यामुळे आम्हाला.
ज्येष्ठ नेते ललित नाना खांडेकर यांनी सांगितलं आहे की दादा जाण्याने हे दुःख मोठं आहे, त्यांच्या तोंडातून अक्षरशः शब्द सुद्धा निघाला, कारण हे जुने कार्यकर्ते आहेत, उमदे कार्यकर्ते आहेत. अजून जर कोणी बोलणार असेल तर आता इथले सर्व आपण बघितलं का सर्वांना खूप मोठं दुःख झालं आहे आणि यांचं म्हणणं आहे की आपल्या S24 न्यूजच्या माध्यमातून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची. जर कोणी जर दादांच्या विषयी बोलणार असेल तर त्यांनी दोन शब्द बोलावं. श्रद्धांजलीबद्दल कोणी बोलत असेल तर त्यांनी दोन शब्द बोलावं.
अमर शेठ.
या ठिकाणी मालखेडा गावचे माजी पोलीस पाटील साळूराम खांडेकर हेही आले आहेत. यांनाही दोन शब्द बोलायचे आहेत दादांविषयी. त्यांचं खूप मोठं वय झालं, परंतु जे दुःख आहे ते दुःख न पेलवणारं दुःख आहे. त्याच्यामुळं आपण त्यांचे दोन शब्द आपल्या चॅनलच्या माध्यमातून दादांविषयी काय आहे ते कळवळता आपण बघून घेऊ. मध्ये
हॅलो, आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शरद पवार यांचे पुतणे आणि जनसेवक, अनेक लोकोपयोगी कामं करणारे अजित पवार आज आपल्या विमान अपघातामध्ये सोडून गेले.
नाही.
त्याबद्दल मी आपल्या गावच्या वतीने, घरच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
हे गावचे ज्येष्ठ आणि आज बघितलं तर त्यांचे मनोरंजक पण आहे. त्यांनी दादांविषयी जी आत्मीयता व्यक्त केली आणि दादा जाण्याने जे दुःख आहे त्यांचं ते भरून न निघणार आहे. महिला वर्ग सुद्धा खूप इथं जमा झाला आहे. एखाद्या आपण महिलेचं सुद्धा हे करू, कारण महिलांचे ते लाडके भाऊ होते. तर आपण 2 मिनिटं महिलांचं हे जाणून घेऊ.
चांगले होते एवढंच मन.
गेल्यामुळे आम्हाला फार दुःख झालं. आमच्या गावावर शोककळा पसरली.
धन्यवाद काका. इथं आपण बघतोय ज्या महिला आहेत, महिलांना इतकी आत्मीयता का सर्वांना कामाला जायचा वेळ झाला, परंतु जेव्हा ही बातमी कळली विमान अपघाताची आणि या महिला अतिशय घरघसा रडत आहेत, हे दृश्य आपण बघू शकता S24 चॅनलच्या माध्यमातून मालखेडा येथून. आणि मी थोड्याच वेळात आपल्याला जे जे काही काही अपडेट येणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि आपण काय करू, आता दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू.